हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळ
हे बघा सुहाने सुहानी सकाळ.
हां सुहानी सकाळ सकाळ सकाळी एवढ्या लवकर संचित रोज या टायमिंगला झोपत असतो. आता स्कूलसाठी चाललाय तयार होऊन. बघा संचित दाखव.
आज पॅगी काय नाही ते म्हणून आज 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 आहे नाही तिरंगा तिरंगा घेऊन
हां हां तिरंग. हां हां मग आता आम्ही चालले आता आहे ना, पट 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 पट.
हा.
चला तर मग परत भेटू. तर संचितला आता स्कूलला सोडून आले मी आणि इथं बघू शकता तुम्ही सोसायटीमध्ये चालली प्रजासत्ताक दिनाची तयारी. बलून लावले होते, कमान केली होती तिरंगाच्या कलरनी, नंतर पताके वगैरे लावले होते, झाडांना लाइटिंग पण केली होती. आणि एकच माणूस होता, त्याची चालली होती सगळी तयारी, गाणे वगैरे लावायची. अजून गाणी काही लावली नव्हती, खुर्ची वगैरे होती, खुर्च्या आणल्या होत्या. आता कार्यक्रम म्हणले की माणसं असतात, येतात बरोबर भरपूर सोसायटीमधले वगैरे, त्यामुळे खुर्च्या वगैरे आणून ठेवल्या होत्या. मग मी घरी आले. आता संचितला जाताना मी केलं होतं चहा आणि बिस्किट. संचितने काय चहा बिस्किट खाल्लं नव्हतं, तसंच गेला तो, थोडंसंच खाल्लं, एक दोन नको म्हणला. आणि सकाळ सकाळी कसं एवढं खायची इच्छा पण होत नाही. मग मी पण काही चहा पिले नव्हते, त्याच्यासाठीच फक्त चहा बनवला होता. मग आता घरी आल्यानंतर आता ठेवला आहे चहा. नाश्ता तर काय आता करत नाही, डायरेक्ट स्वयंपाकच बनवते, त्यामुळे नाश्ता आता स्किपच आहे आजचा. आणि आता चहा वगैरे प्यायचा आणि चहा पिऊन आता एक दहा मिनटंच बसणं होते, तोपर्यंत लगेचच आणायला जावं लागते, कारण स्कूलचा टाईम फक्त एक तासच आहे. सोडून आले आठ सव्वा आठ वाजल्या तरी यायला सोडून. आणि मग आता चहा वगैरे ठेवायचा, चहा पिऊन एक दहा मिनटं बसतोय, तोपर्यंत लगेचच आणायला जावं लागते. खरं तर मी तिथंच थांबणार होते एक तास, काहीतरी टाईमपास करायचा म्हणलं होतं, कारण जायला पंधरा मिनटं यायला पंधरा मिनटं, जाणं येणं खूप होतं. पण झालं काय, सकाळची थंडी खूप जास्त होते आणि तिथं थंडीचं कुठं बाहेर बसू, त्यामुळं आले माघारी मी. आणि चहा पण पिले नव्हते. चहा पिले की कसं जरा फ्रेश वगैरे वाटतं. सकाळी लवकर असं उठलं होतं, आंघोळ वगैरे केली पटकन. तर एक सहा वाजता उठले होते मी, तर सहाला उठून आंघोळ केली, नंतर संचितला उठवलं, संचितला आंघोळ घातली, स्कूलचा युनिफॉर्म होता त्याला इस्त्री वगैरे केली, संचितला स्कूलसाठी तयार केलं. आणि एक जवळपास एक साडेसात पावणे आठला तर आम्ही घरातून निघालो बाहेर. थंडी भरपूर होती. संचितने काय जॅकेट वगैरे काहीच घातलं नव्हतं, तसंच तो काय त्याला थंडीचा काय जास्त त्रास नसतो, तो म्हणतो मला थंडी अजिबातच वाजत नाही. मला तर थंडी वाजते बाबा भरपूर, त्यामुळे थंडीचा महिना चालू झाल्यापासून तर मी तीन ते चार वेळा चहा करून पिते. आता चहा झालाय, मस्त असा अद्रकवाला चहा तयार केलाय. चला तर या तुम्ही पण मस्त असा गरमागरम आहे तर चहा पेला. आता चहा पिऊन झाला की लगेचच संचितला स्कूलला आणायला जायचं. त्यामुळे आजचा दिवस कसं सकाळचा टाईम एक तास काय पटकन जातं. संचितला स्कूलमधून घेऊन आले मी आणि स्कूलमध्ये जातानाच मी त्याच्यासाठी झेंडा घेतला होता. झेंडा घेऊन संचितला स्कूलमध्ये दिलं आणि जे गालाला लावले त्यांनी तिरंगा ते स्कूलमध्ये केलं होतं. आणि तो बघू शकता आता लोकांची चालली येणं जाणं चालू आहे, खुर्च्या वगैरे मांडल्या आहेत, गाणी पण लावली होती, पण गाणं काय मी तुम्हाला ऐकवलं नाही. आणि आता इथं संचित बघू शकता पुढं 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 पळायला लागला आहे माझ्या.
स्कूलमध्ये त्याला मिळालं होतं वेपर्स आणि डार्क फंटॅसी बिस्किट मिळालं होतं. त्यामुळे आता चला, आता संचितसाठी मी काहीतरी आणलाय नाश्ता, ते बघा काय आणलं.
तर आता आम्ही आलोय घरी आणि संचितला स्कूलमध्ये काय मिळालं?
अं, हे बघा.
हा, वेपर्स मिळाले आणि कोणतरी बिस्किट मिळालं होतं ते काय नाव त्याचं?
हा.
काय तर बिस्किटचं नाव आता मी विसरून गेले होते. बिस्किट एक मिळालं होतं त्याला, डार्क फंटासी आहे ना?
चॉकलेट. हा.
हा, डार्क फंटासी, त्यातलं एक बिस्किट दिलं होतं. आणि आता मी आता घेऊन आले संचितसाठी काय आणले, उडीद वडा आणलाय. तर आता मी तुम्हाला दाखवते.
तर इथं बघू शकता मी घेऊन आले उडीद वडा. तर संचितच्या स्कूलच्या तिथं आहे एक खूप मोठं असं, लोक भरपूर येतात खायला आणि तिथं उडीद वडा नंतर इडली असं असतं सगळं. आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होते की आणायला पाहिजे, एकदा खाऊन बघायला पाहिजे, टेस्ट करायला पाहिजे. मग त्याचा योग आता आला, ते पण सकाळ सकाळी गेल्यामुळं, नाहीतर आम्ही रोज दहाला जातो, सव्वा दहाला, मग दुपारी कुठं दहा साडे दहाला कुठं खायची इच्छाच होत नाही, त्यामुळे मी कधी आणतच नव्हते. पण आता सकाळ सकाळी गेलो होतो, त्यामुळे म्हटलं चला आता नऊ वाजलेत, घेऊन पण यायला पाहिजे. आणि खूप गर्दी होते, जवळपास एक पाच मिनटं थांबून नंतर मी घेऊन आले होते. तर इथं बघू शकता खोबऱ्याची चटणी आहे, सांबर आहे आणि उडीद वडे दिलेत. तर टेस्ट पण छान होती. संचितसाठीच खरं तर मी आणलं होतं, संचितने थोडंच खाल्लं, नंतर जे काय राहिलं होतं शिल्लक तर ते मी खाल्लं. चला तर मग तुम्ही या नाश्ता करायला आणि मस्त असं छान होती आणि तेलकट जरा जास्त होते आणि बाहेरचं तेल कसं जरा एवढं चांगलं पण नाही वाटलं मला, थोडंसं वेगळंच लागत होतं, तरी पण ठीकठाक होतं. कसं कामाला जाणारे लोकं खाऊन जातात, या खायला.
तर हे बघा इथे संचित बघा, सुट्टी असली की असा पसारा असतो घरात. सुट्टी असली की काय खेळत नाही काय नाही, उगं काहीतरी करायचं आणि असं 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 आगाऊपणा करत बसायचं. सगळी खेळणी काढून कुठे ठेवलेत? हा हा, हा, हा. तर मी जे आणलं होतं खायला, काय म्हणते त्याला, काय म्हणलं, काय आणलं होतं सांगू?
वेपर.
वेपर्स नाही, हा?
मम्मा.
उडीद वडा, उडीद वडा सांबार आणलं होतं, संचितने काही खाल्लं नाही.
मम्मा, मम्मा, आता फोन दे.
हा, उडीद वडा सांबार आणलेलं, संचितने काही खाल्लं नाही. आता स्वयंपाक बनवायचा आहे. आता मशीन लावली मागं, सुट्टी म्हणले की काय मशीन वगैरे लावून घेत असते मी. अजून थोडी कपडे आहेत, मशीनचं कसं आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळा लावत असते, पण आता कपडे जरा जास्तच झाले, त्यामुळे आता संडेला पण एकदा लावायची मशीन. थोडे कपडे आता लावले, थोडी कपडे नंतर लावायचे आता संडेला. आणि ते बघा, थांबा तुम्हाला मी दाखवते संचितने कसा केलाय पसारा. इथं कसं केलंय आणि मी व्हिडिओ काढते म्हणून सगळा साईडला येऊन उभा राहिला लगेच. हे आणि ही संचितचा खेळण्याचा टब आहे. संचित खेळीने खेळून झाला की ह्या टबमध्ये सगळे भरून ठेवत असतो आणि सगळे खेळण्याचाच पसारा आहे, बाकी काय नाही. सगळं खेळणी काढली का सगळा सगळं पसारा पसारा करून ठेवते. बॅग इथं ठेवली स्कूलची.
हे ह्याच्यात ह्याच्यात मी आंघोळ करत होतो, मी लहान होतो त्यावेळी बसून.
हा, संचित लहान होता त्यावेळेस ह्या टबमध्ये बसून आंघोळ करत आहे ना.
हे बघा सामनाचा हे आकार.
हा हो, साबणाचा आकार आहे ते, पाण्याने झाले तसं ना.
हा.
हा, मग संचित टबमध्ये आंघोळ करायचा बंद झाला, मग तोच टब संचितच्या खेळण्यासाठी वापरायला लागलो, होय ना.
हा.
सगळं भरून ठेवायचे खेळणी म्हणल्यावर जागा पुरत नाही आणि कशात भरून ठेवायची, पिशवीमध्ये भरायचं म्हणल्यावर वेळ लागतो, त्यामुळे मी हा टबच केला. खेळून झालं की त्याची त्यालाच भरून ठेवायला सांगत असते मी.
अ, आणि हे बघा सास.
राहू दे, फोडून ठेवशील असा वाचतोय वाचतोय करत हे.
मम्मा आता ते.
हा हो, आणि ह्याला सगळं मोबाईलमध्ये आता हे येतोय बघा, इथं त्यांनी डीजे करून ठेवलाय आणि ह्या डीजेला त्याला गाणं लावायचं आहे, त्यामुळे म्हणतोय आता झालं ना तुझं करून दे मोबाईल. आणि इथं लावली मशीन.
दी.
No no.
तर आता चालले स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाकामध्ये बनवते मी छोले बनवते. तर खूप दिवस झाले छोले आणले होते पण कराय वाचून राहिले होते. तर खरं सांगायचं झालं तर छोले कसं रात्रीचं भिजत घातलं की सकाळी एकदम छान भिजतात आणि कुकरला लावलं तर अजूनच मऊ एकदम शिजून होतात. पण होते काय, संध्याकाळी छोले भिजत घालायचे माझ्या लक्षातच राहत नाही आणि लक्षात राहत नसल्यामुळे ते छोले करायचेच राहत होते. आणि आज म्हणलं चला जाऊ दे, डायरेक्ट कुकरला शिजवून घेऊया, बघूया कसं होतंय नक्की. आणि कुकरला मी लावले, एक दोन तीन शिट्ट्या दिल्या, कमी गॅसवर एक पाच मिनटं ठेवलं तर छान एकदम मऊ असं छोले शिजले होते. खाऊन पण बघितलं, संचितला पण एक खायला दिला आणि मी पण एक खाल्लं, तर शिजला होता व्यवस्थित. आता एकदम सिंपल असं बनवते मी. तर कांदा पहिला कट करून घ्यायचा. जास्त करून मी सिंपलच अशा भाज्या बनवत असते, जास्त मसाले वगैरे काय आता टाकत नाही मी. एकदम सिंपल मस्त असं टेस्टी पण होतं सिंपल, आणि सिंपल खायची सवय पण लागली त्यामुळे चांगलं पण लागतं खायला. तर आता बारीक कट करून कांदा टाकायचा. संचितला पण तेच ह्याच्यामध्येच आता जे काय मिठातलं काढायचं आणि नंतर चटणी वगैरे मी टाकून घेते. कांदा कट करून घ्यायचा. आता टोमॅटो पण आहे, टोमॅटो पण कट करून घेते. आणि छोले उशीर झाले मी कुकरला लावलं होतं, त्यामुळे छोलेमधून स्टीम निघाले आणि छोले थंड पण झाले होते, त्यामुळे मी आपलं खाऊन पण बघितलं थोडंसं. आणि लवकरच लावले होते छोले. कसं असं मला वाटलं की छोले शिजायला खरंच वेळ लागत असेल, कारण रात्रीचं भिजत घालून मी कुकरला लावत होते याच्या अगोदर. पण आता कितीतरी दिवस झाले ते लक्षातच राहत नव्हतं माझ्या भिजत घालायचं रात्रीचं, आणि त्यामुळे ते छोले तसंच राहिलं. आणि छोले कसं, छोले कोणत्या पण डाळी जास्त दिवस किंवा तशाच ठेवल्या पॅकिंगमध्ये का नंतर त्याला मग किडे वगैरे लागतात, म्हणून म्हटलं चला आता टाकावं संपवूनच. आणि भाजीला पण काय नव्हतं, भाजीचं पण आता संपत आले, त्यामुळे भाजीला पण आणायचं होतं. छोले पण होते, म्हटलं चला आता पटकन अशी एकदम सिंपल अशी छोलेची भाजी बनवूया, म्हणून कुकर लवकरच लावला. म्हटलं जरी बाय चान्स छोले पटकन नाहीत शिजलं तरी पण आपण पाणी वगैरे ओतून अजून जास्त वेळ कुकरला लावू शकतो, म्हणून लवकरच लावलं होतं कुकर. पण नाही, असं काही नाही झालं, पटकन छोले शिजले. ज्यावेळेस आपण वरण भाताला कुकर लावतो तेवढा वेळ लागतोय, तेवढ्याच वेळात छोले शिजले. आणि ते बघू शकता थोडंच लावलं होतं मी, जास्त नव्हते लावले.
तर आता छोलेसाठी थोडं तेल टाकायचं, नंतर कांदा छान लालसर भाजून घेतला, टोमॅटो आणि छोले, मीठ टाकायचं, हळद टाकली आणि एक छान व्यवस्थित ते परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्येच मी संचितला थोडंसं मिठातलं काढणार आहे आणि नंतर आमच्यासाठी चटणी आणि पीठ रात्रीच मळून ठेवलं होतं, रात्रीचंच पीठ आहे, तर त्याला आता चपात्या करून घेते. कधी कधी आज खरं तर चहा चपातीचंच प्लॅनिंग होतं आणि तुम्हाला मी सांगितलं पण कालच्या व्हिडिओमध्ये संचितचं काय झालं, म्हणजे असं स्कूल एक तासाचं आहे हे खरं माहितीच नव्हतं. नंतर टीचरने खूप लेट मेसेज केला की उद्या स्कूल एक एक तासाचंच आहे, म्हणजे प्रजासत्ताक दिना दिवशी सव्वीस जानेवारीला. मग त्यावेळेस मग माहिती झाल्यानंतर मग अरेच्या म्हणलं बरं एवढ्या लवकर तर म्हणजे मेसेज तर कळला, नाहीतर टीचरच्या बहुतेक तिच्या लक्षातच नव्हतं. एक पाक साडेआठ पावणे नऊ वाजता मेसेज केला होता आणि मी तुम्हाला सांगितलं पण होतं कालच्या व्हिडिओमध्ये संचितने सगळा होमवर्क वगैरे करून बसला आणि होमवर्क वगैरे करून झाल्यानंतर मग मेसेज आला की स्कूल एक तासाच आहे, बॅग वगैरे काय घेऊन येऊ नका. नाहीतर मेसेज नाही आला, मेसेज आला नव्हता, त्यामुळं असं वाटलं की स्कूल नेहमीप्रमाणेच असेल, काय सेलिब्रेशन आहे फक्त असं सांगितलं होतं. म्हणून काय चाललं होतं सगळं होमवर्क वगैरे संचितचा करून घेतला होता, पीठ पण मी एक्स्ट्राच मळून घेतलं होतं. नंतर मेसेज आल्यावर काय संचितचा होमवर्क तर दोन दिवस आपले निवांत सुट्टीच मिळाली, होमवर्क काय एकाच दिवशी करून घेतला आणि पीठ मळलेलं होतं. आणि एकाच सकाळी तर संचितनी काही खाल्लं नाही, तर फक्त बिस्किटच खाल्लं थोडंसं, त्यामुळे त्याच पिठाच्या आता मी बनवून घेते रोट्या. एका साईडला शिजते छोले संचितसाठी काढून घेतलं आणि नंतर मग आमच्यासाठी आता चटणी वगैरे थोडीशी वाढवली, शेंगदाण्याचा कूट पण टाकला होता, कारण कांदा वगैरे बारीक केला की मग त्याची ग्रेव्ही होती आणि ग्रेव्ही कसं थोडंसं घट्ट होतं. आता मी कांदा चिरून टाकला होता, त्यामुळे काय का थोडंसं पातळच वाटलं म्हणून मी शेंगदाण्याचा कूट पण टाकला. आणि आता इथं बघू शकता एकदम छान टमटमीत आता रोटी फुगले आणि रोट्या आता संचेसाठी चपाती पण करते, आम्हाला रोट्या बनवत असते आणि संचेसाठी चपाती बनवते आणि रोट्या चांगल्या असतात खाल्लेल्या, त्यामुळे मी जास्त करून रोट्याच बनवते. आणि चपात्या चपात्या जरा लाटायला आणि शेकायला वेळ लागतो, तसा रोट्या पटकन लाटून पण होतात आणि पटकन शेकतात पण, त्यामुळं म्हणून आता इथं रोट्या झाल्या बनवून आता आमच्यासाठी बनवायला लागले मी चपाती, आमच्यासाठी नाही संचेसाठी बनवते चपाती मी. तर संचित बसलाय जवळ येऊन काय तर घुडघुड खुडखुड खुसखुस आवाज तुम्हाला येत असेल, उगं येणार आणि मी वायस जोडायला लागले का येऊन मध्ये मध्ये बसणार, काहीतरी करणार आणि काहीतरी टाकाटाकी फेकाफेकी मागून तुम्हाला आवाज येत येईल थोडाफार. आणि मी त्याला म्हणलं ना जा तुम्ही बाहेर बाहेर बस, तर अजिबात बाहेर पण बसत नाही, जवळ येऊन बसणार, मी काय बोलते कसं बोलते, तर असं त्याचं चालूच असतं संचितचं. किचनमध्ये तर चालू असतं, काय मी करेल तिथं माझ्या मागं मागं मागंच असतो संचित. चला तर आता बघू शकता इथं आपली छान अशा रोट्या तयार झाल्या, संचितसाठी चपाती पण तयार करून घेतली आणि तुम्ही बघू पण शकता मस्त असा आता आपला स्वयंपाक झालेला आहे.
चला तर आता स्वयंपाक झालाय बनवून माझा आणि आता संचितला पहिलं चारून घेते. संचितला चारून झाल्यानंतर मग आता मी जेवण करणार आहे. कपडे मशीन बंद म्हणजे बंद झाली मशीन, कपडे अजून वाळत घालायचे आहेत, कट्टा वगैरे आवरून घ्यायचा आहे, भांडे आहेत थोडी, भांडे पण घासून घ्यायचे आहेत. तर आता आता या तुम्ही सगळेजण जेवण करायला. इथं बसले आमचा संचित बा.
संचितचं जेवण झालं की मी जेवण करून घेतलं, कट्टा आवरून घेतला, भांडे घासून घेतली. मशीनचे कपडे तर झालेच होते, ते पण वाळत घातले आणि एवढं सगळं करेपर्यंत एक दोन अडीच तर सहजच वाजल्या. चला तर मग आजचा ब्लॉग आहे तर कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आवडला तर लाईक पण करा. तर बाय.